तर बातमी आहे संजय राऊत यांच्या संदर्भात. राऊत मोदींबद्दल बोलून चुकले, राऊत ganja घेऊन बोलतात असं म्हणत भाजपाने संजय राऊत तसेच उद्धव ठाकरे यांना सुनावलेलं आहे. संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात वक्तव्य केलंय, त्यानंतर भाजपाने त्यांना सुनावलंय.
400 काढणार करणार होते ते 240च्या खाली आम्ही आणून ठेवले म्हणून आभार. यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. मोदी हा ब्रँड होता, आता मोदी ब्रँडी झाली आहे बहुतेक, नशेत आहेत.
रात्रीच्या पवळ्यात आणि सकाळच्या गांजात असणाऱ्या संजय राऊतांना ब्रँड आणि महाब्रँडमधला काय फरक कळणार? ज्यांनी हिरव्यांच्या मांडीवर जाऊन बसले ते मुख्यमंत्री राहिलेले उद्धवजी देखील दात काढत होते. संजयबद्दल बोलायचं झालं तर जो महाब्रँडला ब्रँडी बोलतो तो संजय, त्याला काय कळणार आहे की महाब्रँड ज्यांनी देशात नाही तर जगात स्वतःचा महाब्रँड केला, त्या मोदीजींबद्दल बोलत असताना संजय राऊतांची जीभ कशी नाही हासडली. आणि हे देखील सांगतो की ज्या पद्धतीमध्ये राऊत बोलले होते ते निश्चितपणे पवळ्यात किंवा भांग्यात बोलले असतील ही मला खात्री आहे.